pik vima योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. कंपन्यांकडून सरकारला दोन हजार तीनशे कोटींचा परतावा मिळणार आहे. पंतप्रधान खरीप pik vima योजनेत सात हजार सहाशे कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकऱ्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता प्रधानमंत्री pik vima योजनातील बघा राखलेला दावा अखेर मंजूर झालेला असून आजपासून शेतकऱ्याच्या खात्यात थट्ट रक्कम जमा व्हायला सुरुवात होत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज तुमच्या खात्यामध्ये बघा जवळपास बघा पन्नास लाख शेतकऱ्याच्या खात्यामध्ये बाराशे कोटी रुपये प्रधानमंत्री pik vima योजनातील जमा केले जाणार आहे. आता ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा बऱ्याच शेतकऱ्याला आता सकाळपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. फक्त शेतकरी मित्रांनो बघा आजपासून शेतकऱ्याला जे काय थोड्याच वेळात या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पीक विम्याची पंधरा हजार रुपये जमा होणार मोठी माहिती कृषी विभागाने जाहीर केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सकाळपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा हे पंधरा हजार रुपये आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे व तसेच शेतकरी मित्रांनो हे पैसे बघा रात्रीच्या बारा वाजेपर्यंत सुरूच राहणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ही पंधरा हजार रुपये जमा होण्याची मोठी माहिती कृषी विभागाने जाहीर केली आहे. यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो दोन हजार बावीस पासून दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यापर्यंत अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा तुमचे pik vima जमा झाला की नाही लवकरात लवकर तुम्हाला बँकमध्ये जाऊन चेक करायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो आज सकाळपासूनच बऱ्याच शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा काही शेतकऱ्याच्या बँक खात्यात दहा हजार, काही शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये बघा पंधरा हजार व तसेच काही ठिकाणी भरपूर सारी अशी रक्कम शेतकऱ्याच्या बँक खात्यात पीक विम्याची जमा झालेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता दोन हजार बावीस पासून ज्या शेतकऱ्यांना pik vima मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल त्यांना आता बघा पस्तीस हजार रुपयापर्यंत pik vima मिळू शकतो. तुम्हाला वाटत असेल की एवढी मोठी रक्कम कशी काय मिळणार, तर यांचे कारण सरकारने सांगितलेले आहे. ते म्हणजे की बघा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या मागील तीन चार वर्षाचा pik vima केंद्र सरकारने शेतकऱ्याला दिला नव्हता. आता शेतकरी मित्रांनो बघा त्यामुळे शेतकरी हे वर शेतकरी वर्ग सरकारवर नाराज होते. आता सरकार सर्वचा शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी pik vima वाटप करत आहे. आजपासून pik vima वाटपाला सुरुवात होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तुम्ही आताच्या व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलेच असेल की देशाचे कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी बघा बत्तीस लाख शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आज pik vima सोडायचं सांगितलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा जर तुम्हाला पैसे मिळाले की नाही ते लवकरात लवकर बँकमध्ये जाऊन चेक करा. जर तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता शेतकरी मित्रांनो बघा त्यामुळे थोड्याच वेळात आता बघा या चौदा जिल्ह्यामध्ये pik vima तुमच्या बँक खात्यावरती येणार आहे. कोणकोणत्या शेतकरी अपात्र ठरवण्यात गेलेले आहे यांची यादीसुद्धा सरकारने आज जाहीर केलेली आहे. आज आहे बघा या चौदा जिल्ह्यामध्ये pik vima आता जाहीर होत आहे. आज आज आणि उद्या बघा या उद्या चौदा जिल्ह्यामध्ये टप्प्याटप्प्याने pik vima आता तुमच्या बँक खात्यात सोडला जाणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्र बघा आज या चौदा जिल्ह्यात पैसे जमा झालेले आहे आणि शेतकरी मित्र बघा ते चौदा जिल्हे कोणते आहे व बघा हे रात्रीच्या बारा वाजेपर्यंत हे pik vima जमा होणे सुरूच राहणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणे सुरू झालेले आहे ते जिल्हेसुद्धा तुम्हाला बघण्याचे खूप महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्र बघा हा pik vima आता सरकारने मंजूर केलेला आहे.
तसेच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झालेले आहे त्यांना खूप मोठा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आज खुश होणार आहे. आता थोड्याच वेळात बघा तुमच्या बँक खात्यात वेगवेगळ्या पद्धतीने pik vima आता जमा होणार आहे. काल काही जिल्ह्यामध्ये pik vima वाटप झालेला आहे आणि आज या चौदा जिल्ह्याचा नंबर लागलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता ते चौदा जिल्हे कोणते आहे, त्यामुळे बघा या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला आज pik vima वाटप करण्याचा आदेश मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला दिलेला आहे. आता बघा चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काही वेळातच pik vima आता जमा होईल व तसे बघा कृषी विभागाने सांगितलेले आहे की आज काही शेतकऱ्याला पंधरा हजार रुपये pik vima येणार आहे. आता ते शेतकरी कोणते आहे बघा शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यात pik vima जमा होणार आहे. बघा जर तुम्हाला दोन हजार बावीसपासून pik vima थकीत असेल, मिळाला नसेल तर तुम्हाला तीस हजार रुपयेपर्यंत देखील pik vima मिळू शकतो. आता दोन हजार पंचवीस ते दोन हजार बघा शेतकरी मित्रांनो दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसच्या मेपर्यंत राहिलेल्या सर्वच पैसे तुम्हाला तीस हजार रुपयापर्यंत मिळतील. आता काही शेतकऱ्यांना काल बँक खात्यावर बघा बावन्न हजार रुपये, एकोणपन्नास हजार रुपये किंवा पन्नास हजार रुपयापर्यंत pik vima मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता फक्त या चौदा जिल्ह्यामध्ये हा pik vima सोडण्या सोडता जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सरकारने हे जाहीर केलेले आहे की आपल्या राज्यात एकूण छत्तीस जिल्हे आहेत आणि काल जवळपास बघा सहा ते सात जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा वाटप झालेला आहे. आता शेतकऱ्याला वाटत होतं की बघा पीक विम्याची दहा हजार किंवा पंधरा हजार रुपयाची येईल, परंतु आता बघा केंद्र सरकारकडून दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसचा राहिलेल्या pik vima आता सर्व मिळून एकदमच खात्यात पन्नास हजार रुपये किंवा चाळीस हजार रुपये आता येत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या जिल्ह्यात पैसे येत आहे हे सुद्धा तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता तुमची शेती पिकाचे दोन हजार बावीस तसे बघा दोन हजार तेवीस व तसे दोन हजार चोवीस मध्ये बाजरी पिकाचे नुकसान झालेले असेल तर त्यांच्या pik vima आता मंजूर झालेला आहे. त्यानंतर बघा ज्वारी, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबा, मूग, मटकी, शेंगा अशा सर्वच पिकासाठी सरकारने यादी जाहीर केलेली आहे. जवळपास शेतकरी मित्रांनो बघा यामध्ये या यादीमध्ये पस्तीस पिकाची नोंद या pik vima योजनात आढळलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो हे पस्तीस पिके कोणती आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा आता तुमची बऱ्याच दिवसापासून तुम्ही प्रतीक्षा करत होते की तुम्ही व्हिडिओ सुद्धा पाहत होते की pik vima आज येणार उद्या येणार. आता शेतकरी मित्रांनो बघा तुमची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की सकाळपासूनच बघा या दहा वाजेपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता रात्रीच्या बारा वाजेपर्यंत हे पैसे शेतकऱ्याच्या बँक खात्यात पडणं सुरूच राहणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला बघा उद्या बँकेत जाऊन चेक करायचं आहे की तुमचे पैसे जमा झाले की नाही झाले. तसे बघा आता अतिवृष्टीचे सुद्धा पैसे शेतकऱ्याच्या बँक खात्यात काही शेतकऱ्यांच्या खात्यात दहा हजार पंधरा हजार अशा प्रकारे जमा होत आहे. आणि ज्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा नाही झाले त्या शेतकऱ्यांना काय करायचे व्हिडिओच्या समोर सांगणारच आहोत. आता बघा या पस्तीस पिकामध्ये कांदा आहे, सोयाबीन आहे, बघा बाजरी आहे, ज्वारी, तूर, मटकी आणि कापूस या पिकासाठी सर्वाधिक pik vima मंजूर केला असल्याचे सांगितलेले जात आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे की बघा आता बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर pik vima जमा करण्यात येत आहे. त्यामुळे बघा तुम्ही व्हिडिओच्या शेवटला बघा जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात किती वाजता पैसे येणार, तुम्ही पात्र आहात की नाही आणि कोणत्या जिल्ह्यात बघा चौदा जिल्ह्यामध्ये हा pik vima जमा होत आहे. आता शेतकरी मित्र बघा ते चौदा जिल्हे कोणते आहे. कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या बँक खात्यात pik vima सोडावा असा आदेश दिला आहे. जवळपास बघा बत्तीस लाख शेतकऱ्याच्या खात्यावर हा pik vima थोड्याच वेळात सोडता येणार आहे. बघा काल सहा वाजेमध्ये बघा सहा जिल्ह्यामध्ये वाटप झाल्यानंतर आता या आज या चौदा जिल्ह्यामध्ये pik vima वाटप करा असे कृषी विभागाकडून आदेश आलेला आहे. आता शेतकरी मित्र बघा ते चौदा जिल्हे कोणते आहे, महत्त्वपूर्ण बघा कोणते चौदा जिल्ह्यामध्ये हा pik vima जमा होतोय हे तर आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी कोणकोणते शेतकरी यातून अपात्र ठरवण्यात जाणार आहे यांची यादीसुद्धा तुम्हाला आता दोन मिनिटात सांगणारच आहोत. सरकारकडून एक महत्त्वाची सूचना आहे की सर्वच बँकेमध्ये हा pik vima जमा होणार नाही, कारण मागच्या वेळेस जे pik vima जमा झाला होता तो अनेक बँकेमध्ये शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झाला नाही आणि सरकारला परत गेला, त्यामुळे त्यामुळे बघा स-, स-, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. म्हणून आता सरकारने pik vima सोडण्यासाठी फक्त बारा बँकच निवडलेले आहे. तर या बारा बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला pik vima जमा होणार आहे. सरकारने फक्त या बारा बँकेचे प्राधान्य दिलेले आहे, कारण हा बघा कारण हे pik vima केंद्र सरकारकडून सोडला जाणार आहे. आता शेतकरी मित्र बघा जर तुम्ही या बारा बँकेत सोडून इतर बँकेत खातं उघडलेले असेल तर pik vima, अ, सोडायला कंपनीने अडचण येत असल्यामुळे समोर आले आहे. यामध्ये pik vima लवकरच जमा होणार नाही असंही कंपनीने सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्ही आता लक्ष देऊन बघा, कारण बघा कोणत्या बँकेमध्ये हे पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. आज, उद्या आणि परवा अशा तीन टप्प्यामध्ये pik vima तुमच्या बँक खात्यात सोडल्या जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ते कोणत्या बँके आहे व तसेच कोणत्या बँक व तसेच कोणत्या जिल्ह्यात आज पैसे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता पीक विम्यासाठी निवडलेल्या या बारा बँकेची यादी म्हणजे की कोणत्या बँकेत आज पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो या बारा बँकेपैकी जर तुमचं खातं असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. तर सर्वप्रथम बँक बघा जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा जिल्हा सरकारी bank, H D F C bank, I C I C I bank, Kotak Mahindra bank, post office bank, bank of Maharashtra, bank of India, state bank of India, बघा Canara bank, bank of Baroda. जवळपास बघा चौदा ते पंधरा हजार शेतकरी यामधून बाहेर पडलेले आहे. आता बघा गेल्या काही महिन्यापासून पीक विम्यात घोटाळा झाल्याची बातमी आलेली होती. आता शेतकरी मित्रांनो बघा आता मागच्या वेळेस काय होतं बघा बऱ्याच शेतकऱ्यांनी pik vima घोटाळा झाला होता. ज्या शेतकऱ्यांना गायरान जमीन, रस्त्यावरती जमीन, कॅनलच्या बाजूची सरकारी जमीन दाखवून pik vima घेतला आहे त्यांना आज pik vima सोडला जाणार नाही. तुम्हाला बघा तुमचा जिल्हा यात आहे का ते बघा. आज, उद्या आणि परवा या तीन दिवसामध्ये, अ, तुमच्या जिल्ह्यामध्ये pik vima जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ते जिल्हे कोणते आहे व तसे बघा कोणत्या जिल्ह्यात pik vima जमा होणार आहे. आता सर्वप्रथम जिल्हा म्हणजे की शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, सर्वप्रथम जिल्हा बघा आता अकोला, नांदेड, वाशिम, यवतमाळ, लातूर, बीड, बुलढाणा, जालना सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, रायगड व तसेच रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आज शेतकऱ्याच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर तुमच्या बँक खात्यात pik vima jama झाला नसेल, सर्वप्रथम तुम्हाला शेतकरी मित्रांनो बघा काय करावे लागेल. सर्वात पहिले तुम्हाला जर pik vima jama झाला आहे की नाही ते सर्वात पहिले बँकेत चेक करून घ्यायचं आहे. जर pik vima jama झाला नसेल तर उद्या आपण एक व्हिडिओ तुम्हाला सांगणारच आहोत. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या बँक खात्यात कोणत्या बँक खात्यात pik vima jama झाला कशा प्रकारे बघू शकता हे आपण बनवणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्ही अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच व्हिडिओला लाईक करा. भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.